नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार.
बघा, आज आपण एक बोधकथा घेणार आहोत. कथेचं नाव आहे बालहट्ट. काय?
बालहट्ट.
बघा, एक गाव होतं आणि त्या नगर होतं आणि त्या नगरामध्ये एक राजा राहत होता. आणि आता राजा म्हणजे बादशाह राजा राहत होता. मग तो बादशाह, त्याच्या हाताखाली बिरबल होता. तो बिरबल एवढा चतुर होता. तुम्ही कधी अकबर बिरबल अशा गोष्टी वाचत असताय की नाही, ऐकत सुद्धा असता. आणि मग एके दिवशी काय झालं, बादशहाच्या राजदरबारात यायला बिरबलाला थोडा उशीर झाला. मग बादशाह म्हणतो, प्रथमेश, बादशाह म्हणतो, अहो सेनापती बिरबल साहेब, तुम्हाला यायला का उशीर झाला? आमच्या राजदरबारात तुम्ही लवकर आले पाहिजेत आणि आज तुम्ही का उशीर केला? मग बिरबल हा हुशारच असतो. बिरबल काय म्हणतो माहितीये का? बिरबल म्हणतो, अहो महाराज, क्षमा असावी, पण मी राजदरबारात येतच होतो, तेवढ्यात माझा मुलगा खूप रडू लागला आणि खूप हट्ट करू लागला. बादशाला काही ते पटत नाही. काही का, काही सांगता का? बघा, बादशाह म्हणतो, अहो काही सांगता का? कोणाचा मुलगा, तुमचा मुलगा रडला म्हणून तुम्ही उशीर करता का? हे काही मला पटलेलं नाही. आणि जर तुमचा मुलगा रडतच होता तर तुम्ही काय करायला पाहिजे होतं? कुण्याही तुमच्याकडे एवढे नोकर चाकर आहे, एखाद्या नोकराला पाठवायचं होतं जी काय वस्तू आणायची होती ती वस्तू आणण्यासाठी, आणि मग तुम्हाला तिथं थांबण्याची गरज नव्हती. म्हणजे बादशाला, ए बोल नको बाई, बादशाला एवढंच म्हणायचं होतं की तुमचा मुलगा जर रडत होता तर तुम्ही स्वतः त्याचा हट्ट न पुरवता तुमच्या एखाद्या सेवकाला पाठवायचं होतं. एवढे नोकर चाकर आहेत, त्याचा काय उपयोग झाला? मग बिरबल म्हणतो, महाराज, माझं जर तुम्हाला उत्तर पटत नसेल तर आपण काय करू, या राजदरबारात तुम्ही एका दिवसासाठी माझे वडील व्हा. तुम्ही एका दिवसासाठी माझे वडील व्हा आणि मी तुमचा मुलगा होतो.
माझे वडील.
बादशाह म्हणतो, ठीक आहे, पण अट एकच राहील. बिरबल म्हणतो, अट एकच राहील की तुम्ही मला मारायचं नाही. बघा, सगळा राजदरबार बघत असतो. सगळेजण कान देऊन या बोलण्याकडे पाहत असतात, ऐकत असतात. अरे बापरे, आता आज बिरबलाचे वडील कोण होणार? बादशाह होणार.
आणि मग सगळं पूर्ण दरबार पाहत असतो आणि बिरबल म्हणतो, ठीक आहे, आजपासून आज मी तुमचा मुलगा आणि आज तुम्ही कोण आहात? माझे वडील आहात. आणि लगेच बिरबल हातपाय आपटायला लागतो, जोर जोरात रडायला लागतो. जसं लहान मुलगा रडतो तसं मला ऊस पाहिजे असं करून रडायला लागतो. लगेच बादशानं एका सेवकाकडे हात केला, जा याला ऊस घेऊन ये. सेवक पळत पळत गेला आणि ऊस घेऊन आला. लगेच बिरबल पुन्हा रडायला लागतो, मला असलं ऊस नाही पाहिजे. मग कसं पाहिजे? पुन्हा बादशाह म्हणतो, मला ह्या ऊसाचे, बस खाली, मला या ऊसाचे तुकडे तुकडे करून पाहिजे. काय पाहिजे? तुकडे तुकडे. लगेच बिरबल बादशाह जो असतो तो बादशाहनी काय करतो, लगेच नोकराला सेवकाला आवाज देतो. हात असं केलं की सेवक जातो आणि त्या ऊसाचे काय करतो, तुकडे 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 करतो. पुन्हा घेऊन येतो. पुन्हा हा रडतो, हा मला ऊस काय पाहिजे? सोलून पाहिजे. कसा पाहिजे? सोलून. सोलून पाहिजे. मग बादशाह कपाळाला हात मारतो आणि पुन्हा आदेश देतो, जा याचे या ऊसाचे वरचे साल काढून आणा आणि ऊस सोलून ह्याला द्या. लगेच तिसरा नोकर जातो, सेवक जातो, त्या ऊसाच्या वरची पूर्ण साल काढतो आणि मधला ऊसाचा जो गाभा असतो तो त्याच्यासमोर आणून देतो. बिरबल पुन्हा रडायला लागतो. आ म्हणते, मला हे तुकडे पाहिजेच नाही, मला अख्खा ऊस पाहिजे. आता तुम्ही काय करा, या तुकड्या तुकड्याचा मला पुन्हा ऊस तयार करून द्या. मग मात्र बादशाह उठतो आणि त्या बिरबलाच्या समोर हात जोडतो. अरे बापरे म्हणते, मी हरलो रे बाबा म्हणते, तू रोज उशिरा येत जा म्हणते, पण असलं काही मला हट्ट पुरवायला सांगू नको. तात्पर्य काय? तात्पर्य आहे राजहट्ट, बालहट्ट आणि स्त्री हट्ट हे या तीन हट्टाच्या समोर भले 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 नमतात. म्हणजे हे हट्ट पुरवावेच लागतात. कळाली गोष्ट?
Teacher.
Okay, thank you.